नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलवर. आणि आपण बघत आहात ही अजय डॉट शिल्पा जोडी आहे. नुकतेच त्यांचे 100K subscriber झाले, सिल्वर बटन आलेले आहेत. आज श्रावण सोमवारमधला पहिला सोमवार आहे. हे त्यांचं घर आहे. हे घरापासून अगदी जवळ महादेवाचं मंदिर आहे आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे त्यानिमित्ताने ही जोडी चालली आहे सकाळी सकाळी महादेव मंदिराचं दर्शन घ्यायला, पिंडेचं दर्शन घ्यायला. चला मित्र, आणि बघा मस्तपैकी ही वाट आहे. त्यांच्या घरापासून अगदी जवळ मंदिर आहे आणि अशी वाट चाललेली आहे महादेव मंदिराकडे. आणि अशीच वाट त्यांनी यूट्यूबची पूर्ण केलेली आहेत, 0 सबस्क्रायबरपासून तर 100K सबस्क्रायबरपर्यंत. आणि आज श्रावण सोमवार आहे आणि आमचे अजय दादा आणि शिल्पा जोडी बघा चाललेले आहे देवदर्शनाला. आणि बघा किती सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. पूर्ण शांतता आहे. इथं नंदी आहे, नंदीचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे आणि जो भस्म असतो तो भस्म त्यांनी त्या नंदीला लावलेला आहे. एकदम शांत सुंदर आवाजात मंदिर आहे. तर बघा, आज सोमवार असल्यामुळे यांनी देवदर्शन घेतलेलं आहे पिंडेचे. आज श्रावण सोमवारमधला पहिला सोमवार आहे आणि हर हर महादेव, हर हर शंभो, शिवशंभो. श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आणि आपण आपला पहिला सोमवार सुरुवात केलेली आहे हे अजय डॉट शिल्पा ह्या जोडीच्या व्हिडिओने. सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रावण सोमवार, पहिला सोमवार. बघा मित्र, दर्शन झालेले आहे आणि यांनी ह्या पिंडीवर मस्त की.